धर्मनीतीचा अभ्यास अर्थात धर्मनीतीचा विचार आणि धर्मनीतीचा स्वीकार आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. त्याशिवाय तुमचं जीवन परिपूर्ण कधी होणार नाही. याचा विचार आपण कधी केलाय? अरे कधीतरी विचार करा ना. महिला मंडळ, आणखी एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला, वाक्य नीट ऐका. मला माहिती आहे मी आता जेवणाच्या आणि कीर्तनाच्या मध्यभागी उभा आहे बरं का, पण तरी सुद्धा तुम्ही येण्याकरता उशीर करतायत. बरोबर 7ला म्हणजे 7ला तुम्ही या मंडपामध्ये आलं पाहिजे. इथून पुढे आता ते अंगीकारा, स्वीकारा. थोडं घरून निघताना जरा थोडं लवकर निघा ना. विठाला विठाला. 8:49 माझा तुम्हाला प्रश्न असा आहे, 1 किलो लोखंडाची वाटी एका बाजूला आहे गोपाल दादा आणि 1 किलो सोन्याची वाटी एका बाजूला आहे. कीर्तन संपल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितले की या दोन वाट्यापैकी तुम्ही एका वाटीचा स्वीकार करा. तर कीर्तन संपल्याच्या नंतर ज्या वेळेला तुम्ही पिकअपमध्ये बसून घरी जाल त्यावेळेला तुम्ही 1 किलो सोन्याची वाटी घरी न्याल का 1 किलो लोखंडाची वाटी घरी न्याल?
सोन्याची.
गुंजा दादा ऐका यांचं भाषा काय बोलतायत ते. सोने वाले सोना नहीं, सोना तो हर आदमी का सोना हर लेता है, इसलिए सोने वाले काही असलं तर देऊन टाका, घेऊन जातो मराठवाड्यात. विठाला विठाला. प्रश्न माझा अशा पद्धतीचा आहे की एका बाजूला 1 किलो सोन्याची वाटी आहे, एका बाजूला 1 किलो लोखंडाची वाटी आहे. कीर्तन संपल्याच्या नंतर मी जर तुम्हाला सांगितलं की या दोन वाट्यापैकी एका वाटीचा स्वीकार करा, तर तुम्ही त्याचं उत्तर मला असं दिलंय की कीर्तन संपल्याच्या नंतर आम्ही आमच्या जीवनामध्ये घरी जात असताना सोन्याची वाटी घेऊन जाणार आहोत. पाठीमागच्या महिला मंडळ नीट ऐका, आता शब्द फिरू नका, आता वाक्य नीट ऐका. एका बाजूला 1 किलो जी लोखंडाची वाटी आहे त्या 1 किलो लोखंडाच्या वाटीमध्ये तुम्हाला अमर करणारं अमृत ओतलेलं आहे, आणि जी 1 किलो सोन्याची वाटी आहे त्या 1 किलो सोन्याच्या वाटीमध्ये अर्थातच 1 किलो रोगरचा डब्बा ओतलेला आहे.
आता काय नाही.
आता बोला, आता शब्द फिरवू नका. पद्धत फार वेगळी आहे महाराष्ट्रात. खातात एकाच, गातात एकाच, पैसे एकाचे, प्रचार एकाचा, मतदान असं करू नका. आता शब्द फिरवू नका. मला असं वाटतं एखाद्या वेळेला तुम्ही आणि मी आपण आपल्या जीवनामध्ये केवळ आणि केवळ सोन्याच्या वाटीचा विचार केलाय. अरे त्या सोन्याच्या वाटीचा विचार केलाय म्हणून त्या प्रपंचामध्ये पावलो पावली आपल्याला दुःख येतंय. एखाद्या वेळेला ज्ञानेश्वरी जरी वरून तुम्हाला लोखंडाची दिसत असली तरी त्या ज्ञानेश्वरीमध्ये जे काही मला असं वाटतंय अमृत आहे, अमृता समान ज्या काही ओव्या आहेत त्या ओव्याचा स्वीकार करणं मला असं वाटतंय माझ्यासमोर बसलेल्या भाविकांचं ते कर्तव्य आहे.
विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला
काय शिकवलंय दादा माझ्या ज्ञानेश्वरीने तुम्हाला? ज्ञानेश्वरी ही तुम्हाला धर्मनीतीने जगायचं शिकवते. ज्ञानेश्वरी ही तुम्हाला हरवलेलं समाधान बहाल करते. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गाथा हा तुम्हाला जीवन जगण्याकरता प्रेरणा देतोय. ज्ञानेश्वरी मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने तुमच्या जीवनाचा आधार आहे. एका एका संत संमेलनामध्ये सगळ्यात खाली ज्ञानेश्वरी ग्रंथ ठेवला होता आणि आध्यात्मिक अर्थात या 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 बदलत्या काळातले जे काही ग्रंथ होते ते सगळे ग्रंथ त्या ठिकाणी वरती होते. त्यावेळेला एका माझ्या महाराजांना, एका कीर्तनकारांना, माझ्या सद्गुरू जयराम महाराज भोसले यांना एका व्यक्तीने प्रश्न विचारला की महाराज, आज 2024 मध्ये सुद्धा ज्ञानेश्वरी ग्रंथ खाली आहे आणि जगातले सगळे ग्रंथ वरती आहे. त्यावेळेला माझ्या गुरुवर्यांनी त्याला उत्तर दिले, सद्गुरू जयराम महाराजांनी उत्तर दिले, जे काही ग्रंथ तुम्हाला वरती आज दिसतायत या सगळ्या ग्रंथाचा आधार जर कोण असेल तर ते हे माय ज्ञानेश्वरी. विठाला विठाला.
नामा मन श्रेष्ठ ग्रंथ ज्ञान देवी, नामा मन श्रेष्ठ ग्रंथ ज्ञान.
हे नामा
एक तरी ओवी, एक तरी ओवी, अनुभवावी अनुभवावी, नाम मन श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी, नाम मन श्रेष्ठ ग्रंथ ज्ञान देवी,
नामा
नाम मन श्रेष्ठ ग्रंथ ज्ञान देवी, ग्रंथ ज्ञान देवी, ग्रंथ ज्ञान.